आपल्याला वैयक्तिक बोलायचं नाही, मात्र आपल्यावर टीका करणाऱ्या मोदी यांची कौटुंबिक परिस्थिती चिंताजनक असल्याचं वक्तव्य शरद पवार यांनी केलंय. लोकांची उपस्थिती पाहिली आणि गावोगाव लोकांचा प्रतिसाद पाहिला तर परिस्थिती वेगानं बदलत असल्याचं पाहायला मिळतंय. मागील पाच वर्षांपूर्वी मोदींची जी अवस्था होती ती आज दिसत नाही. शेतकरी अस्वस्थ आहेत आणि त्यांची नाराजी पाहता या सरकारला जबरदस्त किंमत मोजावी लागणार आहे. मोदी यांनी अनेक गोष्टी सांगितल्या होत्या, मात्र त्या केल्या नाहीत, त्यामुळे लोकांचा विश्वास राहिला नाही. त्यांच्या बोलण्यात विरोधाभास दिसतोय. केवळ टीका टिप्पणी केली जाते, त्यामुळे लोकांना यांचं काही खरं नाही वाटत आहे. मोदी यांनी तरी टेक या मोदी यां टेक मोदी यांनी तरी कुठे कुटुंब सांभाळलं आहे, मात्र त्यामध्ये मी जाऊ इच्छित नाही. त्यांची कौटुंबिक पार्श्वभूमी पाहिली तर ती अतिशय चिंताजनक आहे. मात्र वैयक्तिक बोलू नये म्हणून आपण बोलत नाही. त्यांनी पथ्य पाळलं नसलं तरी आपण ते न पाळणं योग्य नाही. उद्धव ठाकरे यांना त्यांची मदत घेण्याची वेळ येऊ नये अशी आपली इच्छा आहे.
आता जी शेवटची सभा जी आहे तिची साईज बघितली, लोकांची उपस्थिती बघितली आणि बोलणाऱ्याला जो एक रिस्पॉन्स मिळतो तो बघितला आणि दुसऱ्याने या सघन प्रवासात जाता येताना जिथं गाव असेल तिथं तरुण मुलं थांबली स्वागताच्यासाठी. याच्यातून ट्रेंड असं दिसतं की परिस्थिती वेगानं बदलती आणि जे मागच्या पाच वर्षाच्या निवडणुकीमध्ये मोदींच्या संबंधीची आस्था होती ती तो ट्रेंड कमी आहे असं दिसतं. आणि विशेषतः शेतकरी हा फार अस्वस्थ आहे आणि त्याची नाराजी या सरकारला जबरदस्ती किंमत द्यायला लागणारी वाटते.
मोदींबद्दलची आस्था का कमी होते असं मोदींबद्दलची आस्था कमी का होते असं वाटतंय तुम्हाला?
असं दिसतं सर, कारण त्यांनी अनेक गोष्टी सांगितल्या त्या प्रत्यक्ष कृतीत आल्या नाहीत. त्यांचा जो स्वभाव आहे वेचूकपणानं बोलायचं, ते झेपेल का नाही, सरकारची आजची स्थिती आहे का नाही याच्यावर यत्किंचितही विश्वास न ठेवता सरळपणानं ते अनेक गोष्टी कबूल करतात. आणि विशेषतः दोन हजार चौदाला त्यांनी जनतेच्या समोर अनेक गोष्टी मांडल्या किंवा डॉक्टर मनमोहन सिंगाच्या निर्णयावर अनेक ठिकाणी टीका टिप्पणी केली. आज तेच निर्णय मोदी साहेब स्वतः राबवायचा प्रयत्न करतात आणि त्याच्यामुळे लोकांना हा विरोधाभास हा त्यांचा दिसतो आहे आणि त्याच्यामुळं ही नाराजी आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की लोक मनमोहन सिंगांची दहा वर्ष आणि ही दहा वर्ष याची तुलना करतात. मनमोहन सिंगांचं वैशिष्ट्य होतं शांतपणानं गाजावाजा न करता काम करणं, रिझल्ट देणं. मोदी साहेबांचं रिझल्ट किती येतील माहिती नाही, पण त्याच्यावर चर्चा भाष्य टीका टिप्पणी याच्यामध्ये त्यांचा फार वेळ जातो आणि लोकांना असं लक्षात यायला लागलेलं आहे, हे काही ख खरं नाही आहे.
चारशे पारचा
पवार साहेब, काल यांच्या महामुलाखतीमध्ये नरेंद्र मोदींनी म्हटलं होतं की राष्ट्रवादी आमच्यामुळे फुटली नाही, शरद पवारांच्या घरातलं भांडण आहे, कोणाला नेतृत्व द्यायचं त्यावरून संघर्ष झाला. या वयात जो कुटुंब सांभाळू शकत नाही तो महाराष्ट्राला काय सांभाळणार, असं थेट मोदी मुलाखतीमध्ये म्हणाले होते.
असं की मलाही म्हणता येईल त्यांच्याबद्दल की त्यांनी कुठं कुटुंब सांभाळलं, पण त्या लेवलला मी जाऊ इच्छित नाही. त्यांची जर कौटुंबिक पार्श्वभूमी बघितली तर ती अतिशय चिंताजनक आहे. पण असं आपण व्यक्तिगत बोलू नये, ते पथ्य त्यांनी पाळलं नाही म्हणून आपण ते पथ्य न पाळण्याची भूमिका घेणे योग्य नाही.
उद्धव ठाकरेंबद्दल पण बोलले होते की उद्धव ठाकरेंची जेव्हा आजारपणात होते तेव्हा मी त्यांची विचारपूस करत होतो आणि उद्धव ठाकरे माझे शत्रू नाहीत, त्यांचा मान सन्मान आज पण आहे. ज्यावेळेस उद्धव ठाकरेंना मदत करायची वेळ येईल त्यावेळेस नरेंद्र मोदी हा पहिला व्यक्ती उद्धव ठाकरेंना मदत करणारा असेल, त्यांनी असं म्हटलंय मुलाखतीमध्ये.
नाही, त्यांनी लाख म्हणलं असेल, आमची प्रार्थना ही आहे की उद्धव ठाकरेंना यांची मदत घ्यायची वेळ येऊ नये.
उद्धव ठाकरेंबद्दल.
साहेब, राज्यात किती जागा येतील असं वाटतंय?
किती विचारतो, दोन प्रश्न विचारणार होतो.
साहेब, राज्यामध्ये आपल्या किती जागा येतील असं वाटतंय?
नाही, मला आज नाही सांगता येणार, कारण मी सगळ्याच सध्या माझं लक्ष दहा जागेवर आहे, म्हणजे आमच्या पक्षाच्या वतीने आम्ही लढत होतो. एकदा त्या दहाचं काम संपलं, पुढच्या आठवड्यात संपले, त्याच्यानंतर बाहेर जाता येईल, मग असेच करता येईल. पण ट्रेंड अनुकूल दिसतो. मागच्या वेळेला पाच वर्षापूर्वी काँग्रेसला एक जागा मिळाली, आम्हाला पाच जागा मिळाल्या आणि एक तुमच्या औरंगाबादला ती एक एम I am त्यांना मिळाली, म्हणजे सहा जागा सर्व महाराष्ट्रात मिळाल्या होत्या. यावेळेला माझं असेसमेंट आहे की काँग्रेसला दहा बारा कमीत कमी जागा मिळतील, आम्हाला सहा सात नाही आठ नऊसुद्धा जागा मिळू शक शकतात. आणि यावेळचं चित्र आणि मागचं चित्र याच्यात प्रचंड फरक आहे, जमीन आसमानाचा फरक आहे.
चारशे पारचा नारा दिलेला आहे त्यांनी, हा नारा कसं बघताय?
ते आता त्यांनी खाली आणला आहे, नाही त्या ते आता त्यांनी जो खाली आणला आहे, या प्रत्यक्ष निवडणूक आणि काउंटिंग होईल त्यावेळेला आणखीन खाली आलेली दिसते. चला चला
अ, साहेब, अ, महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये त्यांना पराभव हा दिसायला लागलेला आहे का?
सरळ सरळ असं की देशाचा प्रधानमंत्री किती वेळेला महाराष्ट्रात शिकला, यापूर्वीच्या प्रधानमंत्र्यांचा असा अनुभव काही नव्हता, पण पुन्हा पुन्हा येतात, आता येत आहेत, नगरला येत आहेत, आणखीन काय काही ठिकाणी येत आहेत आणि ही तिसरी चौथी त्यांची राऊंड आहे. याच्यातून हे गोष्ट स्पष्ट होते की त्यांना कॉन्फिडन्स नाही आणि त्यासाठी हा पुन्हा पुन्हा त्यांचा प्रयत्न आहे.
ठीक आहे, धन्यवाद.